Singh Rashi 2025 महत्त्वाच्या 24 गोष्टी महत्वाचे प्रश्न उत्तरे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. सिंह राशीवाल्यांनी कोणता प्राणी पाळावा? सिंह राशीच्या लोकांमध्ये नेतृत्वगुण आणि जबाबदारीची भावना असते. त्यामुळे कुत्रा हा प्राणी त्यांच्यासाठी योग्य आहे, कारण तो निष्ठावंत, प्रामाणिक आणि उत्साही असतो. याशिवाय मांजर पाळणे देखील चांगले ठरते, कारण त्यांचा स्वाभाविक आत्मविश्वास सिंह राशीच्या व्यक्तिमत्वाशी जुळतो. घरामध्ये पाळीव प्राणी ठेवल्याने त्यांच्या मनात आनंद आणि शांतता नांदते. 2. सिंह राशीवाल्यांनी कोणती माळ घालावी? सिंह राशीचे लोक सूर्याच्या प्रभावाखाली येतात, त्यामुळे चंदनाची माळ किंवा 5 किंवा 11 मुखी रुद्राक्ष माळ घालणे शुभ मानले जाते. चंदन मनाला शांतता देते, तर रुद्राक्ष आत्मिक उन्नतीसाठी मदत करतो. सूर्यदेवाच्या मंत्रांसह ही माळ घातल्यास त्यांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते. 3. सिंह राशीच्या महिलांचे किती मुलं असतात? सिंह राशीच्या महिलांमध्ये मातृत्वासाठी जबरदस्त ओढ असते. त्यांना एक किंवा दोन मुलं असण्याची शक्यता अधिक असते, परंतु ग्रहस्थिती, वैयक्तिक निर्णय आणि जोडीदाराच्या प्रकृतीवर यावर परिणाम होतो. ही महिला आपल्या मुलांसाठी जबाबदार आणि आदर्श पालक ठरतात. 4. सिंह राशीवाल्यांनी काय दान करावे? सिंह राशीचे लोक जीवनात राजसत्ता अनुभवतात. त्यांना तांबे, तूप, गहू आणि सोने अशा वस्तूंचे दान करणे शुभ ठरते. यामुळे त्यांच्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि त्यांना देवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. अन्नदान हे त्यांच्या दानधर्मात अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. 5. सिंह राशीवाल्यांचे कुलदेवता कोणती? सिंह राशीच्या लोकांसाठी कुलदेवता म्हणून देवी दुर्गा किंवा सूर्यदेव यांची पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः नारळ, फुलं आणि कुंकुम अर्पण करणे शुभ ठरते. कुलदेवतेची नियमित पूजा केल्याने त्यांना संकटांपासून मुक्ती मिळते. 6. सिंह राशीवाल्यांची समस्या कधी संपणार? 2025 मध्ये सिंह राशीच्या लोकांना मार्चपासून नवी दिशा मिळेल. गुरु आणि शनीची अनुकूल स्थिती त्यांच्या जीवनातील प्रमुख समस्या सोडवण्यात मदत करेल. त्यांना योग्य निर्णय घेतल्यास आर्थिक आणि मानसिक अडचणी दूर होणार आहेत. 7. सिंह राशीवाल्यांचे जीवनसाथीचे नाव काय असू शकते? सिंह राशीच्या लोकांचे जीवनसाथी बहुधा स, म, प किंवा क अक्षरांपासून सुरू होणाऱ्या नावांचे असतात. मात्र यावर ज्योतिषीय गणितही प्रभावी ठरते. जीवनसाथी सहसा त्यांच्यासारखाच जबाबदार आणि प्रभावशाली स्वभावाचा असतो. 8. सिंह राशी कोणत्या वयामध्ये श्रीमंत होतात? सिंह राशीचे लोक मेहनत आणि ध्येयवादी असतात. त्यांना बहुधा 32 ते 40 या वयाच्या दरम्यान मोठे आर्थिक यश मिळते.
या वयात त्यांची ग्रहस्थिती अनुकूल असते आणि त्यांचे कष्ट आणि निर्णय घेतल्याचा योग्य परतावा मिळतो. व्यवसाय, नोकरी किंवा गुंतवणुकीत यश मिळाल्याने आर्थिक स्थैर्य येते. 9. सिंह राशीवाल्यांनी सोनं घालावं का? सिंह राशी सूर्यग्रहाच्या प्रभावाखाली येते, त्यामुळे सोनं घालणं त्यांच्या नशिबाला अधिक उजळ करतं. सोन्याचे दागिने परिधान केल्याने त्यांच्या आत्मविश्वासात वाढ होते आणि आरोग्यही सुधारते. तसेच सोनं परिधान केल्याने मानसिक शांती आणि आर्थिक स्थैर्य मिळतं. 10. सिंह राशीवाल्यांनी चांदीचा लॉकेट घालावा का? होय, सिंह राशीच्या लोकांनी चांदीचा लॉकेट घालणे शुभ मानले जाते. चांदी त्यांच्या मन शांतीसाठी आणि आरोग्यासाठी लाभदायक असते. विशेषतः चांदीचा लॉकेट घातल्याने त्यांची नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढते. 11. सिंह राशीवाल्यांनी कोणत्या गोष्टी कधीच दान करू नयेत? सिंह राशीच्या लोकांनी लोखंड, काळे कपडे, जुने पातळ किंवा घातलेली वस्त्र किंवा मोडलेली वस्तू दान करू नये. या वस्तू दान केल्याने त्यांचा शुभ ग्रह कमजोर होऊ शकतो आणि आर्थिक अडचणी वाढू शकतात. 12. सिंह राशीवाल्यांनी कोणते उपवास करावे? सिंह राशीच्या लोकांनी रविवारी सूर्यदेवाचा उपवास ठेवावा. उपवासाच्या दिवशी तांबडे फळ, गहू, तूप आणि गुळाचे सेवन करावे. सूर्यदेवासाठी केलेल्या या उपवासामुळे त्यांना आरोग्य आणि धनसंपदा प्राप्त होते. याशिवाय एकादशीचा उपवासही त्यांच्यासाठी फलदायी ठरतो. 13. सिंह राशीचा लकी रंग कोणता आहे? सिंह राशीचा लकी रंग सोनेरी, केशरी आणि लाल आहे. हे रंग त्यांच्या आत्मविश्वासात आणि ऊर्जेत भर घालतात. विशेष प्रसंगी किंवा महत्त्वाच्या कामांमध्ये हे रंग परिधान केल्याने यश आणि आनंद मिळतो. 14. सिंह राशीवाल्यांनी कोणता तिलक लावावा? सिंह राशीच्या लोकांनी चंदन, केशरी कुमकुम किंवा गंधाचा तिलक लावावा. विशेषतः रविवारी चंदनाचा तिलक लावणे शुभ मानले जाते. हा तिलक त्यांना सकारात्मक ऊर्जा, मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. 15. सिंह राशीच्या लोकांचे रक्षण कोणते देव करतात? सिंह राशीचे लोक सूर्यदेव आणि हनुमान यांच्या विशेष संरक्षणाखाली असतात. सूर्यदेवाच्या उपासनेने त्यांना ऊर्जा आणि आरोग्य लाभते, तर हनुमानजींच्या पूजेमुळे त्यांचे संकट दूर होतात. 16. सिंह राशीच्या महिला कशा असतात? सिंह राशीच्या महिला स्वाभाविकपणे आत्मविश्वासपूर्ण, धाडसी आणि जबाबदार असतात. त्या आपल्या कुटुंबासाठी समर्पित असतात आणि उत्कृष्ट नेतृत्वगुण दाखवतात. त्यांच्या व्यक्तिमत्वात करुणा आणि कठोरता यांचा समतोल असतो. 17. सिंह राशीवाल्यांचे लग्न कोणत्या वयात होते? सिंह राशीचे लोक साधारणपणे 25 ते 30 वयात लग्न करतात. ते योग्य जीवनसाथी निवडण्यासाठी खूप विचार करतात आणि सहसा स्थिर आणि प्रेमळ विवाहित जीवन जगतात.
18. सिंह राशीला कोणत्या आजारांचा त्रास होतो? सिंह राशीच्या लोकांना हृदयाशी संबंधित आजार होण्याची शक्यता जास्त असते, कारण सूर्यग्रह त्यांच्या आरोग्यावर प्रभाव टाकतो. याशिवाय पाठदुखी, रक्तदाब किंवा अपचनाचे विकार होऊ शकतात. योग्य आहार आणि व्यायाम यामुळे या समस्या टाळता येऊ शकतात. 19. सिंह राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत? सिंह राशीचे मित्र साधारणतः मेष, धनु आणि मिथुन राशीचे लोक असतात, कारण त्यांचे विचार आणि स्वभाव जुळतात. मात्र वृषभ आणि वृश्चिक राशीच्या लोकांशी वाद होण्याची शक्यता जास्त असते, कारण त्यांच्या विचारसरणीत फरक असतो. 20. सिंह राशीवाल्यांची कमजोरी काय आहे? सिंह राशीच्या लोकांचा मुख्य दोष म्हणजे त्यांचा अहंकार. कधी कधी ते इतरांचा सल्ला ऐकण्यास तयार नसतात. तसेच त्यांच्या स्वभावातील हट्टपणा त्यांना अडचणीत आणू शकतो. 21. सिंह राशीवाल्यांवर विश्वास ठेवला जातो का? होय, सिंह राशीच्या लोकांवर विश्वास ठेवला जातो, कारण ते प्रामाणिक आणि निष्ठावंत असतात. परंतु त्यांचा कधी कधी अहंकारी स्वभाव त्यांच्या नातेसंबंधात तणाव निर्माण करू शकतो. 22. आठवड्यातला कोणता दिवस सिंह राशीवाल्यांसाठी महत्त्वाचा असतो? रविवार सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने त्यांना सकारात्मक ऊर्जा, यश आणि समृद्धी मिळते. 23. सिंह राशीचे पुरुष कसे असतात? सिंह राशीचे पुरुष धाडसी, आत्मविश्वासपूर्ण आणि उदार असतात. ते कुटुंबासाठी नेहमी समर्पित असतात आणि त्यांच्याकडे उत्तम नेतृत्वगुण असतो. परंतु कधी कधी ते हट्टी किंवा अहंकारी होऊ शकतात. 24. सिंह राशीच्या पुरुषांवर विश्वास ठेवला पाहिजे का? होय, सिंह राशीच्या पुरुषांवर विश्वास ठेवला पाहिजे, कारण ते निष्ठावंत आणि जबाबदार असतात. ते आपले शब्द आणि कर्तव्य पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध असतात. फक्त कष्ट आणि मेहनतीने सिंह राशीचे व्यक्ती पुढे जातात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.